धावोनी धरती गवळणी, बांधिती चरणी देती गाराने यशोदे साजनी. काय चोऱ्या करायलाय हा? तुझा मुलगा इतका लहान आहे आणि इतका लहान असून चोऱ्या करतो. चोऱ्या करायला चालू केल्या देवाने. काय चोरलं? दही.
चित्त चोरी येले नंदाच्या नंदन, येले येले गरुड ध्वजे, तुका म्हणे येले गरुड ध्वजे.
चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येले गरुड ध्वजे. हो, भगवान परमात्म्याने चित्ताची चोरी करायला चालू केली. चित्त चोरल्याच्या नंतर काय होतंय? माणसाचं जर चित्त ज्या कार्यामध्ये आपण उभे आहोत त्या कार्यामध्ये जर चित्त नसेल ना, तर माणूस काही बी काम करू शकतो. काय काम करू लागल्या त्या? त्या गोकुळच्या गळूनी असं काही काम करू लागल्या, भरणी शिक्यावर ठेवायची आणि हरणीला काकाला घ्यायचं. तर हरणी म्हणजे मुलीचं नाव बरं का तिच्या. हरणीला काकाला घ्यायचं आणि भरणी शिक्यावर ठेवायची. तर हरणीला शिक्यावर ठेवू लागली आणि भरणी खांद्याला घेऊ लागली काकाला. याचा काय परिणाम? देवाने चित्त चोरून घ्यायचं. हा, चित्त चोरल्याचा परिणाम, अहो गाईचं दूध काढायचं सोडून द्यायचं आणि बैलाच्याच खाली बसायच्या दूध काढायला. हा. नाकामध्ये बुगडी, डोईवर लुगडी, किती उरफाट करू लागल्या त्या. हा, दंडात पैंजण भरिले रे, पैंजण पायातले पैंजण दंडात बांधायच्या. तिथं काय सांगाव त्या गोकुळातलो, त्या देवानी चित्त चोरून घ्यायचं. इतकी अवस्था व्हायची. तीन प्रकारच्या गवळणी त्या गोकुळामध्ये राहत होत्या. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. मुली होत्या, सासू होत्या आणि सुनाही होत्या. तीन प्रकारच्या गवळणी होत्या ना. स्वतंत्र म्हणजे सासू आहे, सासूला कोणाचा विचारण्याची गरज नसती. भगवान परमात्म्याला पाहायचं असलं की उठायचं आणि जाऊन त्या देवाला बघून यायचं. मुलीला जर त्या भगवान परमात्म्याला पाहू वाट पाहू वाटलं तर मुलीनं मात्र काय म्हणायचं, आई मी देवाला बघून यायला चालले. आईनं म्हणले जाऊ नको, तरी मुलीनं ऐकायचं नाही. ती मुलगी होती, मात्र सुनेची पंचायत होती. सून आहे ती, दुसऱ्या घरून आलेली आहे ना, तिला सासूचा अधिकार, सासूची ऑर्डर घ्यावं लागेल, नवऱ्याची ऑर्डर घ्यावं लागेल. मालक मी जाऊ का त्या नंदबाबाच्या मुलाला बघायला? सुनाला जमते का झाला? सुनाला झाला जमत नाही. म्हणून तिनं काय करायचं, भरला उलंडून रिता करी घट, मिस पाणी याचे गोविंदासी चट, चाले झडझडो उसंतोनी वाट,
रीता करी घट मीस पाणी आचे गोविंदाची चाले झडझडा उसंतून पाहे पाळतून उभा तोची नीट.
वा पाहे पाळतोनी उभा तोची नीट. काय करायचं, भरलेली घागर रिकामी करायची, घरी पाणी असून ते रिकाम करायचं आणि जायचं त्या देवाला बघायला. मग अशा तीन प्रकारच्या गवळणी त्या गोकुळामध्ये राहत होत्या. देवाने अनंत प्रकारच्या खोड्या केल्या, अनंत प्रकारच्या खोड्या केल्या. खोड्या कवर सहन करतोय माणूस. आता कीर्तन किती वेळ तुम्ही सहन करता?
तीन तास, हा, दोन तासाच्या वर गेले की माणूस आळसत आहे, माणूस सहन करू शकत नाही. जसं खोड्या कुठपर्यंत सहन करावं, त्या खोड्याचे गराने यशोदेकडे येऊ लागले. यशोदे तुझ्या कानाला सांग काही, लई खोड्या करतो. हा, काय करतो? अहो काय काय सांगावं त्याची खोडी. पतीची दाढी माझी वेणी दोघाची गाठ मारुनी, गाठबाई कोणाशी सुटेना, हागेबाई आवरेना, आवरी आवरी आपुला काना, नाशी येल्या आमुच्या सुना. किती खोड्या सांगावं, खोड्याचा त्रास यशोदेला सहन होईना. किती जरी सर्व जगानं सांगू द्या तुमचं पोरग लय वाईट आहे, माय म्हणती का माझं पोरग वाईट आहे? तिथं म्हणू लागली, बाळस गुणगुणाचे ताने, बाळ दिसतंय गोजीरवाने, काय सांगता घराने गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भवरा, आळ घेता शारंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी, आळ घेता जगजेटी, का लागता याचे पाटी गोकुळच्या नारी. अशी अशा अनंत प्रकारच्या खोड्या देवाने करायला चालू केल्या. यशोदेने मान्यच केल्या नाहीत. सर्व गावाने यशोदेला त्रस्त केलं. यशोदा म्हणते आता काय कर, उद्या जाई राणा, उद्या जाई मी राणा, सवे घेवोनी गोधना, सवे घेवोनी गोधना, उद्या जाईन राणा सवे घेऊनी गोधना. देवाला शाळेमध्ये टाकलं, देवाने आपल्या गायी सोडल्या. या रे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात. या जी टीम होती त्या टीमला रानामध्ये बोलवलं. रानामध्ये अनंत प्रकारचे खेळ खेळले होतो तू हमामा हुंबरी, नाना प्रकारचे खेळ खेळून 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 गोपाळ दमले. गोपाळ दमले. गोपाळाचा मुख्य कोण होता तर तुकोबाराय होते. तुकोबाराय म्हणले, देवा तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. आता तुमची बी इच्छा आहे की महाराज कीर्तन सोडा. आता काय झालं? खांदी भार पोटी भूक, काय कीर्तनाचे सुख, काय कीर्तनाचे सुख का, काय खेळा याचे सुख. तुकोबाराय म्हणतात आता या खेळण्यामध्ये सुख नाही, आता भूक लागली देवा, देवा आता खेळ मोडावा. ज्या दिवशी तुकोबारायांनी खेळ मोडावा म्हटल्याच्या नंतर भगवान परमात्मा म्हणतात, तुकोबाराय चला आपापल्या शिदोऱ्या जमा करा. शिदोऱ्या जमा करायला लावल्या. जमा करत असताना भगवान परमात्मा म्हणतात, माझे आहे तैसे पाहे, नाही तरी घरा जाय, चोरून या माय नवनीत आणावे. देवाने सांगितलं, जशी माझी शिदोरी आहे ना तशी जर तुमची शिदोरी असली तर माझ्या शिदोरीमध्ये मिसळा, अन्यथा तुम्ही घरी जा आणि माईपासून चोरून लोणी आणा. तुकोबाराय होते. तुकोबाराय म्हणजे काय सामान्य आहेत का हो?
हा, तुकोबाराय म्हणले देवा अरे तुझी शिदोरी म्हणजे एक नंबरचं सोनं आहे आणि आमची शिदोरी म्हणजे काय? कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगुली रे. देवा तुझी घोंगडी कशी आहे? हिरे जडित रत्न जडित मंडित जोड जोडलेली आहे तुझी घोंगडी, अगदी सुंदर आहे. आणि आमची नवा ठाई फाटून गेली ते तू आम्हाशी दिली रे. नऊ ठिकाणी आमची फाटलेली घोंगडी आहे आणि ती आम्हाला दिली सर. आणि अजून म्हणतो की माझं आहे तसं पाय, तुला आमचा स्वीकार करावा लागन. आमची जशी शिदोरी आहे तशी शिदोरी तुझ्यामध्ये मिसळून घ्यावी लागेल. म्हणून एकमेका देऊ मुखी. तुकोबाराय म्हणतात मी एकटा तरुण जाईल याच्यात काही नवल नाही, सर्वांच्या जीवनामध्ये काला करणार आहे मी, सर्वांच्या जीवनामध्ये. तुकोबारायांनी देवाला विनंती केली, देवा असं काही करू नका. सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, अवघ्या सोडी यल्या मोठा, अवघ्या सोडी यल्या मोठा, आजीचा दही काला गोमटा, आजीचा दही काला गोमटा. ए घ्या रे घ्या रे दही भात, आ घ्या रे घ्या रे दही भात, आ महादेतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
या गावकरी.
तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. म्हणा लवकर.
तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे.
नसले कोणी म्हणणार तर राहू दे, करू नका वाट. लाईव्ह चालू आहे.
यथामत यथा अवकाश धावत्या वेगामध्ये माझ्या बुद्धीला जसा जमेल असा अभंगाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. योग्य असेल ते गुरुवर्य महंत मठाधिपती आप्पासाहेब महाराज चौरे शास्त्री चंद्रशेखर बाबा मठ संस्थान चोंडी, तालुका धारूर, जिल्हा बीड यांचा आहे. योग्य असेल ते गुरुवर्य यांचं, जे चुकीचं आहे ते बालबुद्धीचा दोष न्यूनते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुम्हा ते विनवित असो.
पायाच्या प्रसादे.
पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती. नोहे अंगभूत युक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मो जन्मी. तुका म्हणे तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. आजचं ज्यांचं यजमान पद आहे असे वसंत बाप्पा काशी वैष्णवी ज्वेलर्स दिंद्रुड त्यांचं आजचं यजमान पद आहे. त्यांनाही नारदाच्या गादीहून त्रिवार नतमस्तक झालेली सेवा सकळ संतांच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
करिला
ए, इकडे वर ये.
वाकुनिया ब्रह्मादिका उरलेला लोक
ए, ते गुळाचं घ्या इकडे.
तुका म्हणे
या या का मामा या इकडं. ए हा- हातून घ्या.
अनंत गणा अविनाशा
तुला वाटा आणि देवा
केशवा
महानुभावा
सदा शिवा सदरूपा गरुडध्वजा करुणा करा
चक्रधरा विश्वंभरा पादा सहस्रकडा
क्षीरसागरा शेषशयना
कमल नयना कमलापती
कामिनी मोना मदन मूर्ती
धरित्या
वामन मूर्ती त्रिविक्रमा जगत नित्या जगत जीवना
सगुणा निर्गुणा देव देवकी नंदना
बाळ रांगणा बाळ कृष्णा मजटाव देवा हीच चरणी भव
लोटा लोटांगणी करीत विनवणी
एक टोपला रिकामा करा ते.
बंधने सोडवावे कृपळवाची केशवा
सकळ देवादी देवा
ते लवकर मग.
महानुभावा.
सदा शिवा सदरूप
काय बोलले ते माणसं काय
ज्ञानदेव तुकाराम.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय गरज नाही, राहू दे, वापरी.
जन्मजन्मी तुझा वास वारी चुकोनी ध्यानी खंड प्रेमाचा कल्लोळ
ते बी टोपला रिकामा करा की हो. हा.
स्नान तुका म्हणे.
हो.